नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्व राज्यातील मुख्यमंत्री आणि राज्यपाल या विषयावर व्हिडिओ पाहणार आहोत. आणि मित्रांनो, 10 राज्यांचे राज्यपाल बदललेले आहेत, यांची नवीन यादी देखील पाहणार आहोत. आणि मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून आजच्या व्हिडिओला फक्त 1000 लाईकचं टार्गेट ठेवण्यात आलेलं आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच 1000 लाईक लवकर पूर्ण करताल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जातील. ठीक आहे, तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एन चंद्रबाबू नायडू हे आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे आंध्र प्रदेशची 1 नोव्हेंबर 1956 मध्ये, राजधानी विशाखापट्टणम. लक्षात ठेवा. लोकसभेच्या जागा 25 आहेत, राज्यसभेच्या 11 आणि विधानसभेच्या 175 जागा आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? एस अब्दुल नजीर. कोण आहेत? एस अब्दुल नजीर. ठीक आहे. तर प्रश्न दुसरा आहे, सिक्कीमच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रेमसिंह तमांग. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर प्रेमसिंह तमांग हे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पक्षाचे आहेत. लक्षात ठेवा. आणि स्थापना झालेली आहे 16 मे 1975, राजधानी आहे गंगटोक. लोकसभेच्या जागा किती आहेत? एक जागा आहे, राज्यसभेची एक जागा आणि विधानसभेच्या जागा 32 आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? ओम प्रकाश माथुर आहेत. कोण? ओम प्रकाश माथुर. ठीक आहे. तर यानंतर तिसरा प्रश्न आहे, अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पेमा खांडू. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर पेमा खांडू हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. तर अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर आणि 20 फेब्रुवारी 1987 रोजी अरुणाचल प्रदेशला राज्याचा दर्जा मिळाला. लक्षात ठेवा. आणि लोकसभेच्या जागा 2 आहेत, राज्यसभेची 1 जागा आणि विधानसभेच्या जागा 60 आहेत. लक्षात ठेवा. आणि राज्यपाल कोण आहेत मित्रांनो? केवल्य त्रिविक्रम परनाईक. कोण आहेत? केवल्य त्रिविक्रम परनाईक. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो प्रश्न चौथा पाहून घेऊयात. ओडिशाच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मोहन चरण मांझी. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर राज्याचा दर्जा केव्हा मिळाला? 1 एप्रिल 1936 मध्ये. राजधानी भुवनेश्वर. लोकसभेच्या जागा 21, राज्यसभेच्या 10 आणि विधानसभेच्या 147 जागा आहेत. लक्षात ठेवा. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? रघुवर दास हे आहेत. लक्षात ठेवा, रघुवर दास. ठीक आहे. तर मित्रांनो पाचवा प्रश्न, छत्तीसगडच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विष्णुदेव साय आहे. लक्षात ठेवा, ऑप्शन बी विष्णुदेव साय. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर विष्णुदेव साय हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. लक्षात ठेवा.
तर छत्तीसगडची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 मध्ये झाली. राजधानी नया रायपूर आणि लोकसभेच्या जागा 11, राज्यसभेच्या 5 आणि विधानसभेच्या जागा 90 आहेत, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो राज्यपाल कोण आहेत छत्तीसगडचे? रमन डेका. कोण आहेत? रमन डेका. ठीक आहे. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे सहावा, तेलंगणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रेवंत रेड्डी. लक्षात ठेवा मित्रांनो, रेवंत रेड्डी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर रेवंत रेड्डी हे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो तेलंगणाची स्थापना झालेली आहे 2 जून 2014 मध्ये. राजधानी आहे हैदराबाद. लोकसभेच्या जागा 17 आहेत, राज्यसभेच्या 7 जागा आहेत आणि विधानसभेच्या 119 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? जिष्णुदेव वर्मा. लक्षात ठेवा, जिष्णुदेव वर्मा. तर यानंतर मित्रांनो सातवा प्रश्न, कर्नाटकचे नवे मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सिद्धारमैया. कोण? सिद्धारमैया. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पण जाणून घेऊयात. तर सिद्धारमैया काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. आणि कर्नाटकची स्थापना केव्हा झाली? 1 नोव्हेंबर 1956. राजधानी आहे बेंगळुरू. लोकसभेच्या जागा 28, राज्यसभेच्या 12 आणि विधानसभेच्या 224 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? थावरचंद गेहलोत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आठवा प्रश्न पाहून घेऊयात. तर हिमाचल प्रदेशचे नवे मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सुखविंदर सिंह सुक्खू. लक्षात ठेवा. तर सुखविंदर सिंह सुक्खू हे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. तर मित्रांनो हिमाचल प्रदेशची स्थापना केव्हा झालेली आहे? तर 25 जानेवारी 1971 आणि उन्हाळी राजधानी आहे शिमला आणि हिवाळी राजधानी आहे मित्रांनो धर्मशाळा. लक्षात ठेवा. आणि लोकसभेच्या जागा किती आहेत? 4. लक्षात ठेवा. राज्यसभेच्या 3 आणि विधानसभेच्या 68 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? शिवप्रताप शुक्ल. कोण आहेत राज्यपाल? शिवप्रताप शुक्ल. ठीक आहे. त्यानंतर नवा प्रश्न आहे, राजस्थानच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए भजनलाल शर्मा हे आहे. काय आहे राजस्थानचे नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव? भजनलाल शर्मा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर भजनलाल शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. तर राजस्थानची स्थापना 30 मार्च 1949 मध्ये झाली. राजधानी आहे जयपूर. तर जयपूरला गुलाबी शहर म्हणूनही ओळखले जाते, म्हणजेच पिंक सिटी. ठीक आहे. तर लोकसभेची जागा आहेत 25, राज्यसभेच्या 10 आणि विधानसभेच्या 200 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत राजस्थानचे? हरिभाऊ किशनराव बागडे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर दहावा प्रश्न पाहून घेऊयात. त्रिपुराच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी माणिक सहा. काय आहे? माणिक सहा. ठीक आहे.
तर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. माणिक साहा हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. तर मित्रांनो, त्रिपुराला राज्य म्हणून स्थापना केव्हा झाली? 21 जानेवारी 1971. राजधानी आहे अगरतळा. लोकसभेच्या जागा 2 आहेत, लक्षात ठेवा. राज्यसभेची एकच जागा आहे आणि विधानसभेच्या 60 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? इंद्रसेना रेड्डी नल्लू, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, 11वा प्रश्न आहे, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रमोद सावंत आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर प्रमोद सावंत हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि गोवा राज्याची स्थापना 30 मे 1987 मध्ये झाली. राजधानी आहे पणजी. लोकसभेच्या जागा 2 आहेत, राज्यसभेची फक्त एक जागा आहे, विधानसभेच्या जागा 40 आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? PS Sreedharan Pillai, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 12वा प्रश्न आहे, मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए बिरेन सिंह, लक्षात ठेवा बिरेन सिंह. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर एन बिरेन सिंह हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि मणिपूरची स्थापना झालेली आहे 21 जानेवारी 1972 मध्ये, लक्षात ठेवा. राजधानी आहे इंफाळ. लोकसभेच्या जागा 2 आहेत, राज्यसभेची फक्त एक जागा आहे आणि विधानसभेच्या जागा 60 आहेत, लक्षात ठेवा. आणि राज्यपाल कोण आहेत मित्रांनो मणिपूरचे? लक्ष्मण प्रसाद आचार्य, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 13वा प्रश्न पाहून घेऊयात. तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ममता बॅनर्जी आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर ममता बॅनर्जी या तृणमूल काँग्रेस पक्षाच्या आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि स्थापना केव्हा झाली आहे पश्चिम बंगालची? 1 नोव्हेंबर 1956 मध्ये. आणि राजधानी आहे कोलकाता. लोकसभेच्या जागा 42, राज्यसभेच्या 16 आणि विधानसभेच्या किती आहेत? 294 जागा. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? डॉक्टर CV Anand Bose आहेत. राज्यपाल कोण? Doctor CV Anand Bose. ठीक आहे. आणि मित्रांनो 14वा प्रश्न आहे, तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुथुवेल करुणानिधी स्टालिन, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर तामिळनाडूची स्थापना 1 नोव्हेंबर 1956, राजधानी आहे चेन्नई. लोकसभेच्या 39 जागा, राज्यसभेच्या 18 जागा आणि विधानसभेच्या जागा किती? 234. ठीक आहे. आणि राज्यपाल कोण आहेत? RN Ravi आहेत राज्यपाल, RN Ravi. ठीक आहे. तर 15वा प्रश्न, केरळच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी पिनराई विजयन आहे, लक्षात ठेवा पिनराई विजयन. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर पिनराई विजयन हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. तर केरळाची स्थापना आहे 1 नोव्हेंबर 1956, राजधानी आहे तिरुवनंतपुरम, लक्षात ठेवा. आणि लोकसभेच्या जागा 20 आहेत, राज्यसभेच्या 9 जागा आहेत आणि विधानसभेच्या 140 जागा आहेत. ठीक आहे. तर राज्यपाल कोण आहेत मित्रांनो केरळाचे?
आरिफ मोहम्मद खान आहेत. कोण आहेत? आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो 16वा प्रश्न पण पाहून घेऊयात आपण. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी योगी आदित्यनाथ आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर योगी आदित्यनाथ हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. तर यानंतर मित्रांनो 24 जानेवारी 1950 रोजी उत्तर प्रदेश या राज्याला राज्य म्हणून दर्जा मिळालेला आहे. लक्षात ठेवा. तर राजधानी आहे लखनौ. लोकसभेच्या जागा 80, राज्यसभेच्या 31 आणि विधानसभेच्या किती? 403 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? आनंदीबेन पटेल. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 17वा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री कोण आहेत मित्रांनो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी एकनाथ शिंदे आहेत. कोण आहेत? एकनाथ शिंदे. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात मित्रांनो. एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. तर स्थापना 1 मे 1960 मध्ये झाली. राजधानी आहे मुंबई. लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि राज्यसभेच्या 19 जागा आहेत आणि विधानसभेच्या 288 जागा आहेत. आणि राज्यपाल कोण आहेत मित्रांनो महाराष्ट्राचे? CP Radhakrishnan. कोण आहेत? CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. ठीक आहे. तर प्रश्न 18वा आहे मित्रांनो, हरियाणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नायब सिंह सैनी. लक्षात ठेवा. तर यांची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. नायब सिंह सैनी भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. तर हरियाणाला राज्याचा दर्जा केव्हा मिळाला? 1 नोव्हेंबर 1966 मध्ये. केव्हा? 1 नोव्हेंबर 1966 मध्ये. राजधानी आहे चंदीगड. लोकसभेच्या जागा 10, राज्यसभेच्या 5 जागा आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि विधानसभेच्या किती जागा आहेत? 90 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? बंडारू दत्तात्रय. कोण आहेत? बंडारू दत्तात्रय. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो 19वा प्रश्न आहे, 2024 मध्ये नवव्यांदा कोण बिहारचे मुख्यमंत्री झालेले आहेत? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी नितीश कुमार झालेले आहेत. कोण? नितीश कुमार. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर नितीश कुमार जनता दल पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो, नितीश कुमार जनता दल पक्षाचे नेते आहेत. आणि बिहार राज्याची स्थापना 22 मार्च 1912 मध्ये झालेली आहे मित्रांनो, ब्रिटिश प्रांतनुसार. तर राजधानी आहे पटना. लोकसभेच्या जागा 40 आहेत, राज्यसभेच्या 16 आणि विधानसभेच्या 243 जागा आहेत, लक्षात ठेवा. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? राजेंद्र आर्लेकर. कोण आहेत राज्यपाल? राजेंद्र आर्लेकर. ठीक आहे. तर मित्रांनो 20वा प्रश्न आहे, गुजरातचे नवीन मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी भूपेंद्र पटेल. कोण आहेत? भूपेंद्र पटेल. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, भूपेंद्र पटेल हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा.
आणि मित्रांनो, गुजरात राज्याची स्थापना 1 मे 1960 मध्ये झाली. राजधानी आहे गांधीनगर. लोकसभेच्या जागा 26 आहेत, राज्यसभेच्या 11 आणि विधानसभेच्या 182 जागा आहेत, लक्षात ठेवा. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत आहेत. कोण? आचार्य देवव्रत. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पुढील 21वा प्रश्न पाहून घेऊयात. आसामच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी हेमंत बिस्वा शर्मा, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. तर हेमंत बिस्वा शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. आणि आसाम राज्याला राज्य म्हणून दर्जा केव्हा मिळाला? तर 26 जानेवारी 1950 मध्ये. राजधानी आहे दिसपूर. लोकसभेच्या 14 जागा आहेत, राज्यसभेच्या 7 आणि विधानसभेच्या 126 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल कोण आहेत? लक्ष्मण प्रसाद आचार्य आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि पुढील 22वा प्रश्न, नवी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी अरविंद केजरीवाल आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. तर अरविंद केजरीवाल हे आम आदमी पक्षाचे नेते आहेत, लक्षात ठेवा. आणि लोकसभेच्या जागा किती आहेत? 7. आणि तेथील उपराज्यपाल कोण आहेत? विनय कुमार सक्सेना आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 23वा प्रश्न, पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भगवंत मान. काय आहे? भगवंत मान. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, भगवंत मान हे आम आदमी पक्षाचे नेते आहेत. आणि मित्रांनो, पंजाब राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 मध्ये झालेली आहे. राजधानी चंदीगड आहे. लोकसभेच्या जागा 13, राज्यसभेच्या 7 आणि विधानसभेच्या 1 जागा आहे फक्त, लक्षात ठेवा. आणि राज्यपाल कोण? गुलाबचंद कटारिया, लक्षात ठेवा, गुलाबचंद कटारिया. ठीक आहे. तर 24वा प्रश्न, मेघालयाच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कॉनरॉड संगमा, लक्षात ठेवा मित्रांनो, कॉनरॉड संगमा. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर कॉनरॉड संगमा हे नॅशनल पीपल्स पार्टीचे नेते आहेत. तर स्थापना आहे मेघालयची 1 एप्रिल 1970 मध्ये. राजधानी शिलाँग आहे आणि लोकसभेच्या 2 जागा आहेत, राज्यसभेची फक्त 1 जागा आहे आणि विधानसभेच्या 60 जागा आहेत. आणि तेथील राज्यपाल CH Vijay Shankar, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो 25वा प्रश्न, तर पुडुचेरीच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी एन रंगासामी, लक्षात ठेवा, एन रंगासामी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर एन रंगासामी अखिल भारतीय NR Congress पक्षाचे नेते आहेत. तर पुडुचेरीची स्थापना 1 नोव्हेंबर 1954 मध्ये झालेली आहे. पुडुचेरीची राजधानी आहे पुडुचेरी, लक्षात ठेवा. लोकसभेची जागा फक्त 1, राज्यसभेची जागा फक्त 1, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो उपराज्यपाल कोण आहेत? के कैलाश नाथन, लक्षात ठेवा मित्रांनो.
26वा प्रश्न पाहून घेऊयात यानंतर मित्रांनो आपण. तर उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी पुष्कर सिंह धामी. काय आहे? पुष्कर सिंह धामी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, पुष्कर सिंह धामी हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि उत्तराखंडची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 मध्ये झालेली आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो, उन्हाळी राजधानी आहे डेहराडून आणि पावसाळी राजधानी आहे गैरसेन, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर लोकसभेच्या जागा 5 आहेत, लक्षात ठेवा. राज्यसभेच्या 3 आणि विधानसभेच्या 71 जागा आहेत. ठीक आहे. आणि राज्यपाल कोण आहेत? गुरमीत सिंग, लक्षात ठेवा, गुरमीत सिंग. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 27वा प्रश्न आहे, झारखंडच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी हेमंत सोरेन, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर हेमंत सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चा पार्टीचे नेते आहेत. आणि मित्रांनो, झारखंडची स्थापना केव्हा झाली? 15 नोव्हेंबर 2000 मध्ये. राजधानी आहे रांची. लोकसभेच्या 14 जागा, राज्यसभेच्या 6 आणि विधानसभेच्या 81 जागा आहेत. आणि राज्यपाल कोण आहेत? संतोष कुमार गंगवार आहेत. कोण आहेत राज्यपाल? संतोष कुमार गंगवार. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 28वा प्रश्न आहे, नागालँडच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी नेफ्यू रिओ. काय आहे? नेफ्यू रिओ. ठीक आहे. तर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊयात. Neiphiu Rio National Democratic Progressive पार्टीचे नेते आहेत. तर नागालँडची स्थापना आहे 1 डिसेंबर 1963, राजधानी कोहिमा, लोकसभेची जागा फक्त 1, राज्यसभेची फक्त 1 आणि विधानसभेच्या 60 जागा आहेत. आणि राज्यपाल कोण आहेत? एल गणेशन. कोण आहेत? एल गणेशन. ठीक आहे. तर मित्रांनो 29वा प्रश्न आहे, मध्य प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मोहन यादव आहे. लक्षात ठेवा, मोहन यादव. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मोहन यादव हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि मध्य प्रदेशची स्थापना 1 नोव्हेंबर 1956, राजधानी भोपाळ, लोकसभेच्या 29 जागा आहेत, राज्यसभेच्या 11 आणि 230 जागा आहेत विधानसभेच्या, लक्षात ठेवा. आणि राज्यपाल कोण आहेत? मंगुभाई छगनभाई पटेल, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 30वा प्रश्न आहे, मिझोरामच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए लाल दुहोमा, लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर लाल दुहोमा हे झोरम पीपल्स मुवमेंटचे नेते आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो 20 फेब्रुवारी 1987 रोजी मिझोराम हे राज्य म्हणून स्थापन झाले, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि राजधानी आहे आयझॉल, लोकसभेच्या जागा 1 आहेत, राज्यसभेच्या 1 जागा आहेत, लक्षात ठेवा. यानंतर विधानसभेच्या किती जागा? 40 जागा आहेत. आणि मित्रांनो राज्यपाल कोण आहेत? डॉक्टर हरिबाबू कंभमपती, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण सर्व केंद्रशासित प्रदेशाचे उपराज्यपाल पाहणार आहोत. ठीक आहे. तर अंदमान आणि निकोबारच्या उपराज्यपालचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी देवेंद्र कुमार जोशी आहे. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर अंदमान निकोबारची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे, लक्षात ठेवा.
पुढील पॉईंट, अंदमान आणि निकोबारची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. लक्षात ठेवा, पोर्ट ब्लेअर अंदमान आणि निकोबारची राजधानी आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, लडाखच्या उपराज्यपालचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी BD Mishra आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, BD Mishra. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर मित्रांनो लडाखची स्थापना 31 ऑक्टोबर 2019 मध्ये, लक्षात ठेवा. राजधानी आहे लेह आणि कारगिल. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 33वा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीरच्या उपराज्यपालचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मनोज सिन्हा आहे. लक्षात ठेवा, मनोज सिन्हा. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर 31 ऑक्टोबर 2019 रोजी केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे. लक्षात ठेवा जम्मू काश्मीर. आणि जम्मू आणि काश्मीरची राजधानी आहे जम्मू हिवाळी राजधानी आणि श्रीनगर आहे उन्हाळी राजधानी. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि 34वा प्रश्न, लक्षद्वीपच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए प्रफुल्ल खोदा पटेल. लक्षात ठेवा, प्रफुल्ल खोदा पटेल. ठीक आहे. तर मित्रांनो याविषयी महत्त्वाची माहिती आहे, लक्षद्वीपची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 मध्ये झाली आणि राजधानी आहे कावरत्ती. लक्षात ठेवा, कावरत्ती लक्षद्वीपची राजधानी आहे. यानंतर 35वा प्रश्न, दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीवच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी श्री प्रफुल्ल पटेल. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो 36वा प्रश्न आहे, चंदीगडच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए बनवारीलाल पुरोहित. लक्षात ठेवा, बनवारीलाल पुरोहित. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर चंदीगडची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 मध्ये झालेली आहे आणि चंदीगड ही पंजाब आणि हरियाणाची राजधानी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो या राज्यांना नवीन राज्यपाल मिळालेले आहेत ते जाणून घेऊयात आपण, एक शॉर्टमध्ये रिव्हिजन घेऊयात फक्त. तर CP Radhakrishnan महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, जिष्णुदेव वर्मा तेलंगणाचे, संतोष कुमार गंगवार झारखंडचे, लक्षात ठेवा, आणि हरिभाऊ किशनराव बागडे राजस्थानचे राज्यपाल आहेत, लक्ष्मण प्रसाद आचार्य आसाम आणि मणिपूरचे अतिरिक्त कार्यभार सांभाळणारे राज्यपाल आहेत. तर गुलाबचंद कटारिया पंजाबचे, रमण डेका छत्तीसगडचे राज्यपाल आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि CH Vijay Shankar आहेत मेघालयचे राज्यपाल आणि ओम प्रकाश माथुर सिक्कीमचे राज्यपाल आहेत आणि के कैलाशनाथ पुडुचेरीचे उपराज्यपाल आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे मित्रांनो, जर तुम्ही मन लावून व्हिडिओ पाहिला असेल तर या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि नवे राज्यपाल कोण झालेले आहेत? तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद.